Bhusawal तालुक्यातील दीपनगर विद्युत प्रकल्पात चोरीचा प्रयत्न फसला. सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेने दोघांनी केली अटक. भुसावळ पोलिसात गुन्हा दाखल. भुसावळ दिनांक एकवीस दीपनगर विद्युत प्रकल्पातील लोखंडी साहित्य चोरून नेण्याचा शनिवारी दिनांक एकवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान प्रयत्न गस्तीवर असलेल्या सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेने फसला असून भुसावळ तालुका पोलीस स्थानकात दोघां चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. सविस्तर वृत्त असे की शनिवार दिनांक एकवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास सुरक्षा रक्षक भैय्यासाहेब मोरे, रवींद्र चव्हाण यांची पेट्रोलिंग ड्युटी असताना वरणगावकडील भागात पेट्रोलिंग करीत असताना दीपनगर सुरक्षा भिंती शेजारी प्रकल्पातील भेल यार्ड भागात ठेवलेले लोखंडी आयबीम दोन चोरटे वाहन क्रमांक एम एच एकोणावीस ए एस सदुसष्ट सत्याऐंशी पांढऱ्या रंगाच्या छोटा हत्ती गाडीमध्ये टाकत असल्याचे दिसून आले. चौकशीकरिता वाहनजवळ जात असताना ते दोघे पळू लागले. त्यामुळे संशय बाळगला. त्यातील एका एकाकडून चौकशी केली असता त्याचे नाव नासिर शहा जनाब शहा, वय वर्ष सत्तावीस, राहणार फेकरी, तर दुसऱ्याचे नाव सोपान रामदास भुसारी, वय तेहतीस, राहणार निंबोरा असे सांगितले. त्यांना भुसावळ पोलिसात घेऊन गेले असता भैय्यासाहेब मोरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही संशयितांकडून अठरा हजार सहाशे पंचवीस रुपये किमतीचे लोखंडी बीम पंचवीस नग, वाहन एक लाख रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलिसांना दोघांना ताब्यात घेतले असून भंगार चोरट्यांचे उपजीविकेचे कुरण झाल्याचे दिसून येत आहे. मात्र दीपनगर प्रशासनाकडून वरिष्ठांना सुरक्षा व्यवस्था चोख असल्याचा गवगवा दिसला जात असला तरी प्रत्यक्षात मात्र शेतच कुरण खात असल्याची परिस्थिती निर्माण झाली असून भंगार चोरटे सुरक्षा रख रक्षकांच्या एम एस एफ नावावर टिच्चून रात्री दीपनगरातील साहित्य चोरी करत असल्याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.